काही दिवसांपूर्वी मी लव्ह जिहाद याविषयी एक व्हिडिओ केला होता आणि तुमच्या सगळ्यांचा खूप चांगला प्रतिसाद त्याला मिळाला. नुकतीच पुण्यात लव्ह जिहादची एक केस उघडकीस आली. अनेकदा काय होतं की अशा घटना घडल्यानंतर त्याचं गांभीर्य लक्षात येतं आणि मग त्यावर चर्चा होते, पण ठोस उपाययोजना या काही केल्या जात नाही. म्हणजे या प्रकरणांमध्ये काही घटना या समोर येतात, पण अनेक घटना समोरच येत नाही, कारण यावर कुणी बोलतच नाही किंवा लव्ह जिहाद असं काही असतं हेच माहिती नसतं. पण त्या मुलीचं किंवा तिच्या कुटुंबाचं संपूर्ण आयुष्य हे मात्र उद्ध्वस्त होतं. पुण्यातल्या घटनेमुळे या विषयावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी साधारण एक दीड वर्षापूर्वी लव्ह जिहादसाठी एखादा कायदा असावा अशी मागणी केली होती आणि व्हिडिओ नंतर सुद्धा अनेकांनी अशा कमेंट केल्या होत्या की कायद्याची गरज आहे, या प्रकरणांमध्ये कायदा असावा. खरं तर हा विषय दुर्लक्ष करण्यासारखा किंवा कुठलाही पक्षाचा अजेंडा नाहीये. लव्ह जिहाद या विषयावर आकडेवारी आणि अभ्यासपूर्वक अनेक पुस्तकं लिहिली आहेत. जे यातून जातात या प्रकरणांमधून त्यांना माहिती की काय त्रास होतो. हा सरकारी आणि कायदेशीर दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचा विषय आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बाबतीत एक महत्त्वाचं पाऊल उचललंय आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ पुन्हा एकदा करतेय. महायुती सरकार नुसतं बोलत नाही तर करून दाखवतं हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. महाराष्ट्रात लवकरच लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू होण्याची शक्यता आहे, कारण त्या अनुषंगानं महायुती सरकारनं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि एक समिती स्थापन केली आहे. उत्तर प्रदेश, गुजरात नंतर आता महाराष्ट्रातही लवकरच लव्ह जिहाद विरोधी कायदा अस्तित्वात येण्याची शक्यता आहे. लव्ह जिहादच्या प्रकरणांमध्ये कारवाई करण्यासाठी सरकारने सात सदस्यांची समिती स्थापन केली आहे आणि महायुती सरकारने यासंबंधीचा एक शासन निर्णयच काढलाय. राज्य सरकारने ही जी समिती स्थापन केली आहे त्या समितीचे पोलीस महासंचालक हे अध्यक्ष असणार आहेत आणि इतर सदस्य. आता या समितीत महिला आणि बालकल्याण विभागाचे सचिव, अल्पसंख्याक विभागाचे सचिव, विधी आणि न्याय विभागाचे सचिव, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचे सचिव आणि गृह विभागाचे सचिव हे सदस्य असणार आहेत. आता एक प्रश्न पडेल की ही समिती नेमकं काय काम करणार आहे? तर महाराष्ट्रातील सद्यस्थितीचा अभ्यास करणार, लव्ह जिहाद किंवा फसवणूक करून किंवा बळजबरीने केलेलं धर्मांतरण जर असेल तर अशा तक्रारींवर उपाययोजना सुचवणार, कायदेशीर बाबी, राज्यातील विद्यमान कायद्यांचा अभ्यास करून त्या कायद्याच्या अनुषंगाने शिफारसी करणार आणि उपाययोजना सुचवून कायद्याचा मसुदा तयार करणार. तर असं मुख्य जे काम आहे ते ही समिती करणार आहे.
उत्तर प्रदेश, हरियाणा, हिमाचल प्रदेश, गुजरात, झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड, ओडिसा, छत्तीसगड या नऊ राज्यांमध्ये लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू करण्यात आलाय. त्यामुळे लव्ह जिहाद विरोधात कायदा आणणारं महाराष्ट्र हे दहावं राज्य ठरणार आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रात अनेक केसेस उघड होत आहेत, त्यामुळे कायदा आणायला थोडा उशीरच झालाय. पण उशीर झाला असला तरी अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. आता याविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा भूमिका स्पष्ट केली आहे. ते असं म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा आपल्या निर्णयात लव्ह जिहादची वास्तविकता मान्य केली आहे. महाराष्ट्रात अशा प्रकरणांमध्ये वाढ होताना दिसतीये. म्हणजे एका धर्माच्या व्यक्तीने दुसऱ्या धर्माच्या व्यक्तीशी लग्न करणं हे चुकीचं नाहीये, पण खोटं बोलून, खोटी ओळख दाखवून, बळजबरीने धर्मांतरण करायला लावून लग्न करणं हे चुकीचं आहे. आणि या घटना खूप गंभीर आहेत आणि त्यावर कारवाई ही झालीच पाहिजे. ते नेमकं काय म्हणालेत ऐकूया.
ऐसा है कि सुप्रीम कोर्ट ने भी अपने निर्णय में लव जिहाद की वास्तविकता को प्रदर्शित किया है, एंडोर्स किया है और महाराष्ट्र जैसे राज्य में भी हम लगातार देख रहे हैं कि इस प्रकार की केसेस बढ़ रही है. सबसे पहले हम सबने समझ लेना चाहिए कि किसी एक धर्म के व्यक्ति ने दूसरे धर्म के व्यक्ति से शादी करना ये गलत नहीं है, लेकिन डिफ्रॉड करने की दृष्टि से, बरगलाने की दृष्टि से, झूठी बातें बताकर, झूठी आइडेंटिटी दिखाकर शादियां कर लेना और बच्चे पैदा करके छोड़ देना, ये जो घटनाएं हो रही है बहुत गंभीर घटनाएं हैं. इसके ऊपर निश्चित रूप से कार्रवाई करनी पड़ेगी.
आता महायुती सरकार एखादा महत्त्वाचा निर्णय घेतंय किंवा एखादा कायदा आणतंय असं म्हटल्यावर विरोधकांना पोटशूळ तर उठणारच, म्हणजे त्यात त्यांनी मोडता घातलाच पाहिजे. जनतेला संभ्रमात टाकणं हेच तर त्यांचं काम आहे. आता यावरून विरोधकांनी आरोपांचं रान उठवलंय. लव्ह जिहादच्या नावानं महायुती सरकार वातावरण खराब करत असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. आता त्यांनी काय विचार मांडलेत ऐकूया.
पूरे देश में जहां जहां बीजेपी की सरकार है, यहाँ ये कन्वर्जन, लव जिहाद ऐसी बातें उछाल कर माहौल खराब करने का ये काम ये लोग करते हैं. आप मुझे बताइए, ये कौन तय करेगा लव जिहाद नहीं या हो रहा है या नहीं हो रहा है? ये दो चार लोग जो जाकर जो भाषण माफिया है सरकार के, उनको भाषण माफिया करता हूँ कहता हूँ, ये भाषण माफिया तय करेंगे ये लव जिहाद है, ये ये है, ये वो है. ये लोगों ने देश का माहौल पूरा बिगाड़ दिया है.
तर दुसरीकडे सुप्रिया सुळे यांनी देशाच्या आर्थिक स्थितीकडे अधिक लक्ष देण्याचा सल्ला दिलाय. म्हणजे सुप्रिया ताईंना हा मुद्दा महत्त्वाचा वाटत नाही. एक स्त्री असून त्या या मुद्द्याकडे दुर्लक्ष करतात हे खरं म्हणजे दुर्दैव आहे.
त्या काय म्हणाल्या आहेत ऐकूया.
एक सशक्त लोकतंत्र में कौन किससे प्यार करेगा, शादी करेगा, इसका अंतर्गत मामला होता है, पहली बात. और दूसरी बात, ये जो प्रस्ताव लाना चाहते हैं, मेरे एक बड़ी विनम्रता से सरकार को विनती होगी कि अब मोदी जी अब अमेरिका से कल ही आए, आपने देखा होगा, पढ़ा होगा कि नए टैरिफ्स लगाए हैं अमेरिकन सरकार ने और उसके कारण हमारे देश पे बड़ा इम्पैक्ट होने वाला है. ये जो देश में इकोनॉमिक सिचुएशन है, ग्रोथ रेट स्लो हो रहा है, कंजम्पशन कम हो रहा है और ये सारे चीज़ें बहुत मायने रखते हैं क्योंकि इस देश की इकोनॉमी रहेगी तो ही हम सब आगे चल पाएंगे. तो मेरे ख्याल से आज इस सरकार को मेरी विनम्र विनंती है महाराष्ट्र सरकार की कि इकोनॉमिक इश्यूज पे बोलिए.
आता यावर मुस्लिम समाजाने सुद्धा त्यांचं मत व्यक्त केलंय. सरकारने सर्व धर्म समावेशक कायदा बनवावा, फक्त मुस्लिमांना टार्गेट करण्यासाठी लव्ह जिहाद शब्द वापरला जातोय, त्यामुळे कायद्याला विरोध नसून लव्ह जिहाद या शब्दाला विरोध आहे असं मत मुस्लिम समाजाने व्यक्त केलंय. अहो, जिहाद करता ना तुम्ही, मग त्याला तेच म्हणणार ना, आणि तुमचाच समाज जिहाद करतो. आतापर्यंत ज्या घटना समोर आल्या आहेत त्यात हे सगळे जे अब्दुल आहेत, म्हणजे मेरा अब्दुल ऐसा नाहीये असं म्हणणारे अब्दुल अनेकदा मुलींना मारून टाकतात, बळजबरीने त्यांचं धर्मांतरण करतात किंवा ही आकडेवारी खरं म्हणजे खूप मोठी आहे, अनेक मुली तर सापडलेल्या पण नाहीयेत. पण हा जो जिहाद आहे ना, ती समाजाला लागलेली कीड आहे. भारतात सर्व धर्मीय गुण्यागोविंदाने राहतात असं म्हटलं जातं, पण तुम्ही हे जे काही सगळे जिहाद करताना मग ते गप्पपणे आम्ही सहन करायचे का? त्याची परवानगी तुम्हाला कोणी दिली? म्हणजे तुम्ही काहीही कराल आणि आम्ही सर्व धर्म समभाव असं म्हणत जे होतंय ते बघत राहायचं का? म्हणजे इतके दिवस डोळ्यावर सेक्युलरिझमची पट्टी होती, ती जाणून बुजून बांधली होती, पण आता ती दूर झालीय, त्यामुळे सगळं स्पष्ट दिसतंय. हिंदूंनो, लव्ह जिहाद विरोधात जागं व्हा आणि इतरांना पण जागरूक करा आणि कोणत्याही अमिषाला बळी पडू नका. सरकार कायदा आणतंय म्हणजे आपली जबाबदारी संपली असंही होत नाही. पालक, मुली आणि समाज म्हणून आपली पण जबाबदारी आहे. अशा गोष्टी घडत असतील तर त्यावेळी समोर आणा. लव्ह जिहाद विरोधी कायदा आणणं हे केंद्रासह राज्यातल्या भाजपचंही ड्रीम प्रोजेक्ट होतं, म्हणजे त्यांचा महत्त्वाचा अजेंडा होता. विरोधकांनी याला कितीही विरोध केला तरी महायुती सरकारनं लव्ह जिहाद प्रकरणी समिती स्थापन करून पुढचं पाऊल टाकलंय. त्यामुळे त्याला पाठिंबा देणं, त्या निर्णयाला पाठिंबा देणं ही आपली जबाबदारी आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, पाहायला विसरू नका aakar digi nine. नमस्कार.